जो या महाभकास आघाडीच्या मंत्र्यांनी लॉकडाऊनच्या काळामध्ये जनतेला शब्द दिला होता की सर्व कंझ्युमरचे वीज बिल या लॉकडाऊनमध्ये आलेले माफ होतील, ते आता शब्दावरून फिरत आहेत आणि कोणत्याच प्रकारचं वीज बिलामध्ये सूट द्याबद्दल ते सहमती देत नाही. त्याचबरोबर हे बाकी यांचे डझनभर मंत्री आहेत त्यांना वीज बिलच आलेले नाही आहेत. तर एक मंत्र्यांना दुसरा न्याय आणि सामान्य जनतेला दुसरा न्याय, यासाठी भारतीय जनता पक्ष शेगाव शहर, तालुका आणि राज्यव्यापी आज आंदोलन करण्याचा निर्णय आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय संजयजी कुटे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही स्थानिक शेगावमध्ये या सर्वांनी आंदोलन केलं, वीज बिलाची होळी केली. यानंतर सुद्धा दिलेल्या सरकारने आपला शब्द पाळला नाही तर आंदोलन तीव्र स्वरूपाचं होईल व याला सर्वस्वी जबाबदार सरकार राहील.
मंत्र्यांनी एक वेळ घेतलेला निर्णय किंवा जाहीर केलेला निर्णय त्याच मंत्र्याला बदलावा लागतं, याच्यापेक्षा दुर्दैवी स्थिती या महाराष्ट्रात दुसरी कोणती असूच शकत नाही. या शा याच मंत्री महोदयांनी असं म्हटलं होतं की शंभर युनिटपर्यंत मा वीज बिल माफ करू किंवा तीस टक्के वीज बिल माफ करू, आणि तेच तेच मंत्री आज तेच मंत्री महोदय आज म्हणतात की पूर्ण बिल भरलं भरलं पाहिजे, अन्यथा एकतीस डिसेंबरनंतर वीज कनेक्शन कट करू. परंतु आज ग्रामीण भागातली परिस्थिती किंवा शहर भागातली सुद्धा परिस्थिती ही खूप हलाखीची आहे आणि ते कोरोना काळातील वाढीव बिलं हे कोणीही भरण्यास तयार नाही आहे आणि त्यांची परिस्थितीसुद्धा नाही आहे. म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शेगाव तालुका, शहर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलन करत आहे यामार्फत आम्ही असं आंदोलनाचा पुढचा इशारा देतो आहे की जर शासनाने याच्यावर एक डिसेंबरच्या अगोदर निर्णय घेतला नाही तर यांच्या कोणत्याही मीटर रीडरला आम्ही फिरू देणार नाही, मीटर रिडिंग घेऊ देणार नाही, त्याच प्रकारचं कोणत्याही इलेक्ट्रिक प्रकार इलेक्ट्रिकचं बिल स्वीकारू नाही आणि त्यांच्यात जर काही वादविवाद झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी महावितरणची राहील आणि यापुढे आम्ही कोणत्याही कर्मचाऱ्याला एम एस ई बीचं कनेक्शन हे काटू देणार नाही. त्या प्रत्येक लाभार्थ्यासोबत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा उभा राहील.
आज जे महावितरण ऑफिसच्या समोर जो आंदोलन झालं वीज बिलाबाबत, तर त्याबाबत मी महावितरणची भूमिकेबद्दल असं सांगू शकतो की आमच्याकडनं कुठलंही अवाजवी बिल नाही आहे. जे अवाजवी बिल होते, जे ज्याचं एखादं बिलाचं दुरुस्ती असेल ती आम्ही दुरुस्ती करून दिलेली आहे. कुठल्याही ग्राहकाला बिलाबाबत जर शंका असेल तर आम्ही त्याचं निरासन करण्यास कटिबद्ध आहे आणि कुठलीही डिस्कनेक्शन झालेलं नाही आहे आणि वसुली पण ज्यांना सुलभ हप्ते पाहिजे आहे त्यामध्ये महावितरण देत आहे आणि ग्राहकाच्या तक्रारीचे निरसन करत आहे. बिल मागणी माफबाबत आम्हाला कुठलेही आदेश नाही आणि हे प्रशासनाच्या लेवलचा विषय आहे, त्यामुळे मला सांगणं शक्य नाही.